नमस्कार मित्रांनो, मी आहे Lat Long Rider म्हणजेच निशिकांत घनवट. मी आज आलो आहे Vashi मध्ये श्री जागृतेश्वर शिव मंदिरात. Vashi स्टेशनपासून हे मंदिर फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. मी आता बाईक इथे पार्क करून घेतो. तुम्ही बघू शकता मंदिराच्या आवारात प्रशस्त अशी जागा आहे पार्किंगसाठी. इथे फोर व्हीलर आणि टू व्हीलर दोन्हीसुद्धा पार्किंग करता येते. चला तर मग आता आपण मंदिरात जाऊ. हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. इथूनच आतमध्ये एंट्री होते. मंदिराच्या गाभाऱ्यात आत आल्यानंतर आपण बघू शकता इथे खाली आहे महादेवाची पिंड. प्रशस्त असे हे मंदिर आहे. इथेच समोर आपण बघू शकता प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण आणि सीतामाता यांचे मंदिर आहे. तरी त्याच्या बाजूला तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्माई आणि श्री ज्ञानदेव महाराज यांची पण मूर्ती बघू शकता आपण. आणि त्याच्याच बाजूला राधाकृष्णाचे पण मंदिर आहे. मंदिरामध्ये आपण बघू शकता इथे कीर्तन चालू आहे. आता ज्या सुरू होणाऱ्या पंढरपूरच्या वारीसाठी यांची प्रॅक्टिस म्हणता येईल चालू आहे. इथे मंदिराच्या आवारात फोटोशूट सुद्धा होते. आपण परमिशन घेऊन इथे फोटोशूट सुद्धा करू शकता. तर इथे मंदिराच्या डाव्या बाजूला मरियाई देवी आणि शीतला देवीचे मंदिर आहे. मंदिराच्या परिसरात प्रसन्न असे वातावरण आहे. तुम्ही एकदा नक्की भेट द्या. मंदिराच्या डाव्या बाजूला एक छोटंसं हनुमान मंदिर सुद्धा आहे आणि हे समोर थोडंसं गार्डन. तरी तुम्ही इथे नक्की अवश्य भेट द्या. आणि मी माझा व्लॉग इथे संपवतो. असेच वेगवेगळे ट्रॅव्हल व्हिडिओज आणि व्लॉग बघण्यासाठी Lat Long Rider या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.